हॅलो गाईज, आज आम्ही चाललो आहोत पायी गोलाईतल्या देवीला. त्यासाठी आम्ही पहाटे उठलो आहोत. हा आहे श्रवणचा फ्रेंड मुंजा.
ओ डोळे कसलं करू, डोळे चमकायला त्याचे.
तर पुढचा व्हिडिओ पाहत चला आणि तुम्ही एन्जॉय करा.
चल. काय काय?
हॅलो गाईज, तर आज आम्ही निघालो आहोत देवीच्या दर्शनाला आमच्या इथल्या गोलाईच्या. तर त्यासाठी मम्मी घेत आहे फुले. ही बघा गाईज, किती सुंदर वातावरण. मला
मैं तो उसको दिखाऊंगा कभी कभी हम बैठे तो ऐसा ऐसा ये है.
श्रवण चल.
काय दिसायला? तो गाईज, आता सगळी आमची पूजा वगैरे झालेली आहे. खूप जास्त गर्दी आहे आज.
आता मोठ्या बायलामध्ये घातल्यावर आपण.
ही गोलाई आहे पूर्ण, ही गजबजून भरलेली असते टोटली. आणि आज बघा लाईन किती लागलेली आहे. आजचा कलर ऑरेंज कलर आहे म्हणून सर्वांनी ऑरेंज कलर घातलेला आहे. आता आम्ही आलो आहोत नाश्ता करण्यासाठी हॉटेल. आता आम्ही निघालो आहोत देशपांडे गल्लीतल्या जुन्या देवीला.
ममता तू दे दे दुलार मेरी माँ, दे दे ममता तू दे दे दुलार मेरी माँ, पूरी कर दे मुरादें एक बार मेरी माँ, तेरी खंड के दिखा, पूरी हलवा खिलाऊं, तेरी जोत जगाऊं, लाल चुनरी चढ़ाऊं.
पूर्ण झालेली आहे. आता आम्ही जात आहोत.